आपण या विश्वामध्ये अवतीर्ण झालेलो आहोत ते विलक्षण अशी बुद्धिमत्ता आणि देवदुर्लभ असं शरीर किंवा काया किंवा देह घेऊनच आलेलो आहोत. आणि हा देह आणि ही बुद्धी यांनी आम्ही आमचं आध्यात्मिक आणि भौतिक उन्नयन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सकल समाजाला आमचा उपयोग होईल अशा पद्धतीनं आम्हाला वर्तन करणं हे बंधनकारक आहे, हे विसरता कामा नये. या विलक्षण बुद्धिमत्तेचा आणि देवदुर्लभ देहाचा आम्ही यथायोग्य वापर करायचा आहे, तारतम्य बाळगून वापर करायचा आहे, विवेकनिष्ठ विचारांनी वापर करायचा आहे, अतिवापर किंवा गैरवापर करायचा नाही आहे. हे मूलभूत सूत्र आम्ही सुरुवातीपासून लक्षात ठेवलं तर नंतर पश्चातापाची वेळ येणार नाही.